वसमत येथे मनोहर धोंडे सर यांच्या हस्ते शाश्वती गर्ल्स हॉस्टेलचा उद्घाटन सोहळा संपन्न. उद्घाटन सोहळा प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शब्र एकशे आठ वेदाचार्य दिगंबरचार्य शिवाचार्य महाराज, तर प्रमुख पाहुणे म्हणून वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे हे होते. उद्घाटन सोहळा प्रसंगी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाश्वती गर्ल्स हॉस्टेलमध्ये कॉट बेसिस सुविधा सोबतच स्वतंत्र बेडची व्यवस्था, घरगुती जेवणाची व्यवस्था, अभ्यासाची स्वतंत्र व्यवस्था, शुद्ध फिल्टरच्या पाण्याची व्यवस्था, गरम पाण्याची सोयी सुविधा सोबत वसमत सारख्या शहरामध्ये मिळेल मुलींसाठी हे हॉस्टेल.
मी अनिल भगवानराव वाघमारे. आज आमच्या येथे शाश्वती गर्ल्स हॉस्टेलचा उद्घाटन सोहळा पार पडला. या हॉस्टेलच्या उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष परब्रह्म एकशे आठ वेदांताचार्य श्री दिगंबर शिवाचार्य महाराज यांनी केले. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री प्राध्यापक मनोहर धोंडे सर हे होते. आपल्या वसमत शहरामध्ये प्रथमच आपण गर्ल्स हॉस्टेलची सुविधा चालू केली आहे. हॉस्टेलमध्ये आपल्या बेडची सुविधा, स्वतंत्र बेडची सुविधा, फिल्टरचे पाणी, इन्व्हर्टर, सीसीटीव्ही कॅमेरा आणि फिल्टरचे पाणी या सुविधा उपलब्ध आहेत.
हॉस्टेलची सुविधा किती वर्षावर विद्यार्थ्यांसाठी?
हे हॉस्टेल आठवी ते बारावीच्या मुलींसाठी ओपन आहे. मुलींसाठी हॉस्टेलमध्ये पस्तीस बेडची सुविधा आहे.
मुलींच्या सुरक्षेसाठी काय नियोजन आहे?
मेस ही घरगुती असेल आणि जिथे हॉस्टेल आहे तिथेच मेसची पण सुविधा मुलींसाठी क- करून देण्यात आलेली आहे आणि मेस ही स्पेशली घरगुती असेल मुलींना घर.
सुरक्षेसाठी कसं नियोजन राहणार आहे? तुम्ही स्वतः राहणार आहे?
आम्ही आम्ही खाली राहणार आहे आणि मुलींच्या देखरेखीसाठी एका महिलेची व्यवस्था आणि संध्याकाळी सिक्युरिटी गार्ड राहील सिक्युरिटीसाठी.
नागरिकांना काय आव्हान असेल?
जास्तीत जास्त मुलींनी हॉस्टेलमध्ये प्रवेश घ्यावा, सुविधेचा उपभोग घ्यावा.